हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत home made dahi. इथे मी अमूलचं 1 लिटर दूध घेतले, ते चांगलं तापवणार आहे उकळी येईपर्यंत आणि नंतर त्याला थंड करणार आहे. पूर्णपणे त्याला थंड करायचं आहे, थोडं कोमट ठेवायचं आहे, पूर्ण पण थंड नाही करायचं आहे. थोडं कोमट दूध झाल्यावर त्यामध्ये मी अमूलचाच एक छोटावाला दही डब्बा तो या दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण मी दही आधी पूर्ण फेटून घेतले आहे आणि त्यानंतर मी मिक्स करणार आहे. पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याला मी पूर्ण रात्रभर रेस्टसाठी ठेवणार आहे. बघा, पूर्ण मिक्स झाले दही. आता रात्रभर असंच झाकून ठेवायचे आणि गरम ठिकाणी ठेवायचे, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता, छान असं दही तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप छान घरगुती दही तयार होतं. बघा किती छान काप निघाली दह्याची, थोडंसुद्धा पाणी नाही राहिलेलं आहे यामध्ये. अशा प्रकारे नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank.